नमस्कार मित्रांनो, मी अमर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना. मित्रांनो बघा, बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती व RT अंतर्गत जे विद्यार्थी पोलीस भरती, bank, railway, MPSC, UPSC, SSC, staff selection commission व इतर परीक्षेची तयारी करतात, या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र सरकारमार्फत जे मोफत प्रशिक्षण आहे ते मोफत प्रशिक्षणाचे अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही छत्रपती संभाजीनगर, पुणे, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात असाल तर आमच्या संबोधी स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र येथे तुम्ही हा अर्ज मोफत पद्धतीने भरू शकता. जर मित्रांनो तुम्हाला फॉर्म भरण्याविषयी अधिक माहिती हवी असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. या नंबरवरती आमच्या सेंटरच्या ज्या आमच्या प्रतिनिधीचे नंबर आहे ते तुम्हाला अत्यंत महत्त्वाची अशी मदत करतील. चला तर मित्रांनो, आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, आता बार्टी अंतर्गत जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर बार्टी अंतर्गत तुम्ही कुठल्या प्रवर्गात असाल तर तुम्ही SC म्हणजे अनुसूचित जाती प्रवर्गातले असलं पाहिजे. TRTI अंतर्गत भरत असाल तर आदिवासी जमाती प्रवर्गमधले असले पाहिजे. सारथी अंतर्गत भरायचं असेल तर मराठा कुणबी किंवा मराठा कुणबी, कुणबी मराठा या प्रवर्गामध्ये असाल तर भरू शकता. नंतर आहे महाज्योती. महाज्योतीमध्ये कोण येतं तर इतर मागासवर्ग OBC, other backward क्लासमध्ये असतील, भटक्या जाती व विमुक्त जमाती म्हणजे VJNT मध्ये असाल किंवा विशेष मागास प्रवर्ग SBC प्रवर्गातले असाल तर भरू शकता. RT मध्ये कोण येतं तर जे विद्यार्थी मातंग समाजामधले आहेत म्हणजे SC मधले तर आहेत परंतु मातंग समाजामध्ये येतात त्यांच्यासाठी ही अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था RT अंतर्गत ते अर्ज भरू शकतात. आता बघूया मित्रांनो, अर्ज भरण्यासाठी महत्त्वाची माहिती काय काय लागणार आहे तुम्हाला. आता बघा, सर्वात महत्त्वाचं तुमच्याकडे वैध आणि कार्यरत ईमेल ID असायला हवा. तुमचा करंट ईमेल ID, जो ईमेल ID चालू आहे तो ईमेल ID तुम्हाला फॉर्म भरताना लागणार आहे. नंतर बघा, प्रोफाईल तयार करताना उमेदवाराचा वैध व कार्यरत मोबाईल क्रमांक. आता कार्यरत मोबाईल क्रमांक कशाला, फॉर्म भरताना तुम्हाला एक OTP येणार आहे आणि त्या OTP तुम्हाला फॉर्म भरत असताना त्या प्रोफाईलवरती तुम्हाला टाकायचा आहे. मग मोबाईल नंबर तुमचा चालू असणं आवश्यक आहे. नंतर बघा, तुम्हाला फोटो आणि स्वाक्षरी सुद्धा लागणार आहे. आता फोटो बघा किती तर 50 ते 100 KB. पुढे बघणारच आहोत आपण कशा पद्धतीने फोटो असायला हवा. साईन किती तर 80 KBच्या आतमधली साईन असायला हवी. आता बघा, महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणकोणचे तुमच्याकडे रेडी असायला हवे. आता बघा मित्रांनो, 10वीची गुणपत्रिका, नंतर आहे 12वीची गुणपत्रिका, ओके, मार्क मेमो तुमचा. मग मित्रांनो बघा, पोलीस भरती असेल तर तुम्हाला 12वीचीच गरज आहे, ग्रॅज्युएशनची गरज नाही. परंतु MPSC, SSC वगैरे भरत असाल तर तुम्हाला पदवी प्रमाणपत्रिका, ग्रॅज्युएशनची मार्क मेमो लागेल. नंतर आहे बघा, अधिवास व रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. नंतर बघा, आधार कार्ड पुढील व मागील बाजूसहित PDF बनवायची मित्रांनो, ओके, पुढील व मागील बाजूची एक PDF बनवा आणि तुम्हाला ती अपलोड करायची. नंतर बघा, जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट. नंतर आहे बघा, जात वैधता म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी कुणासाठी आहे, फक्त TRTI साठी बंधनकारक आहे. जे आदिवासी समूहामध्ये किंवा आदिवासी प्रवर्गामध्ये येतात त्या विद्यार्थ्यांसाठी हे जात वैधता लागणार आहे.
नंतर बघा उत्पन्नाचा दाखला महत्वाचा आहे. बघा उत्पन्नाचा दाखला कधीचा, तर 3 वर्षाचे म्हणजे मागील 3 वर्षाचे तहसीलदारांनी कार्यान्वित केलेले. मित्रांनो आता बघा 2025 आहे म्हणजे 2024-25, 2023-24, 2022-23 असा मागील 3 वर्षाचं उत्पन्न तुम्हाला ई सेवा केंद्रावरून काढायचं आहे. नंतर बघा नॉन क्रिमिलेअर कुणासाठी आहे, महाज्योतीसाठी म्हणजे OBC प्रवर्गासाठी. दिव्यांग प्रमाणपत्रक, जर तुम्ही दिव्यांग म्हणजेच काय अपंग असाल तर तुम्हाला लागेल ते. अनाथ पदून भरायचं असेल तुम्हाला तर ते सर्टिफिकेट लागेल आणि गॅझेट ॲफिडेविट लागू असेल तर तुम्हाला लागेल. ओके, चला आता पुढे जाऊया. आता बघा मित्रांनो महत्वाचं काय, तर उमेदवारांना हा सामायिक प्रवेश परीक्षेचा अर्ज भरण्यासाठी संकेतस्थळावरती जायचं. आता संकेतस्थळ कुठले, बार्टी अंतर्गत भरत असाल तर https barticat.in वेबसाईटवरती जायचं. जशी वेबसाईट दिली तशीच तुम्हाला टाईप करायची आहे. TRT अंतर्गत जायचं असेल तर ही वेबसाईट, सारथी अंतर्गत जायचं असेल तर ही वेबसाईट, महाज्योतीसाठी ही आणि RT ही. मित्रांनो सर्व वेबसाईटची लिंक आपल्या स्पर्धामित्र चॅनलचा जो व्हिडिओ आपला आहे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल. नंतर बघा तुम्हाला ही लिंकला क्लिक करायचं, गुगलमध्ये गेल्यानंतर लिंकला क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन हा टॅब दिसेल. रजिस्ट्रेशनवरती काय करायचं, तुम्हाला क्लिक करायचं. रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तेथे प्रोफाईलमध्ये नमूद केलेली माहिती भरायची आणि प्रोफाईलमधील माहिती भरत असताना जी माहिती या लाल रंगाच्या स्टारने क्लिक केलेली असेल ती कंपल्सरी असणार आहे. ओके, आता बघा रजिस्ट्रेशन फॉर्ममधील माहिती संपूर्ण भरली, तुमचा प्रोफाईल भरला, तुमचं नाव, वडिलाचं नाव, मोबाईल नंबर वगैरे भरला आहे की नाही, इथेच तुमचा OTP सुद्धा येणार आहे. मग नंतर तुम्हाला तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड येईल. काय येईल, लॉग इन ID आणि पासवर्ड येईल. मग सदरचा लॉग इन ID जो पासवर्ड आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, बदलायचा आहे आणि नवीन पासवर्ड तयार करायचा आहे. ओके, आणि हा लॉग इन ID आणि पासवर्ड अप्लिकेशन फॉर्म भरेपर्यंत तसेच हॉल तिकीटची प्रिंट काढेपर्यंत किंवा इतर सर्व गोष्टी तुमचं ॲडमिशन होईल तोपर्यंत तुम्हाला हा युजर नेम आणि पासवर्ड लागणार आहे. त्यामुळे महत्त्वाच्या डायरीमध्ये तुमचं लिहून ठेवा. चला इथपर्यंत आला. नंतर तुमचा नवीन युजर नेम पासवर्ड ID तयार झाला तर मग फॉर्म भरत असताना सलगच लॉग इनचा टॅब तुमचा ओपन राहणार आहे. जर तसं झालेलं नसेल, काही चुकीनं काही झालेलं असेल तर मग परत एकदा वेबसाईटवरती जायचं, लॉग इनवरती जायचं आणि जो नवीन युजर नेम आणि पासवर्ड आहे त्यावरती क्लिक करायचं. नंतर बघा अप्लिकेशन फॉर्म झाल्यानंतर जेवढी काही माहिती दिली तेवढी काय करायची, तेवढी माहिती भरायची आहे. चला पुढे बघा काय काय माहिती भरायची. पर्सनल डिटेल, तुमचं नाव, वडिलाचं नाव, आईचं नाव, ॲड्रेस डिटेल, 2 पत्ते असणार, सध्या जिथे राहता आणि मूळचा पत्ता, दोन्ही लिहा. क्वालिफिकेशन डिटेल आहे तुमचे, आहे की नाही, 10वी 12वी ग्रॅज्युएशन ते लिहा. अपलोड डॉक्युमेंट, डॉक्युमेंट अपलोड करायचे तुम्हाला 10वीचा 12वीचा, कास्ट, नॅशनॅलिटी तुमची या प्रकारचे. ओके, आणि नंतर मग प्रिव्ह्यू करा, फॉर्म पूर्ण व्यवस्थित भरला का नाहीये. चला पुढे जाऊया. पहिली पायरी पर्सनल डिटेलची पायरी पूर्ण झाल्यावर सेव्ह आणि नेक्स्ट करायचं, पुढे जायचं. पुढे बघा ॲड्रेस भरायचा तुम्हाला, नंतर परत सेव्ह आणि नेक्स्ट करायचं. तिसरी माहिती आहे एक शैक्षणिक माहिती तुमची. ओके, म्हणजे 10वीचे 12वीचे किती मार्क पडले वगैरे ते तुम्हाला त्याच्यामध्ये भरायचे आहेत. ओके, नंतर बघा मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट स्कॅन करायचे. आता बघा स्कॅन फोटोग्राफ, फोटोग्राफ किती तुम्हाला, तर 50 ते 100 KB वाला फोटोग्राफ पाहिजे. ओके, सिग्नेचर किती, तर 80 KBच्या आतमधली पाहिजे. दहावीचा मार्क मेमो कसा, PDF फॉर्मॅटमध्ये, म्हणजे 300 KBच्या आतमधले. आता PDF फॉर्मॅटमधले खालील सगळे पाहिजेत आणि ते 300 KBच्या आतमधले पाहिजेत. बघा काय काय पाहिजे, 12वीचा मार्क मेमो, ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशनचा मार्क मेमो, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल पोस्ट ग्रॅज्युएशनचा mark memo, domicile certificate nationality पाहिजे PDF मध्ये, आधार कार्ड पण कसं पाहिजे PDF मध्ये, ओके, फोटो काढून नाही, PDF मध्ये. कास्ट सर्टिफिकेट कसं पाहिजे PDF मध्ये, कास्ट व्हॅलिडिटी असेल तर ती PDF मध्ये. ओके, चला पुढे बघा, इन्कम सर्टिफिकेट गिवन बाय तहसीलनं किती, तर लास्ट 3 इयर्स मॅन्डेटरी कंपल्सरी आहे. ओके, नंतर बघा नॉन क्रिमिलेटर कुणासाठी, महाज्योती अंतर्गत जे OBC मध्ये येतात ते, पर्सन विथ डिसॅबिलिटी दिव्यांग अपंग प्रवर्गात येतात त्यांच्यासाठी, आणि ऑर्फन म्हणजे अनाथ प्रवर्गात येतात त्यांच्यासाठी. ओके, आणि गॅझेट सर्टिफिकेट असेल तर त्यासाठी. आता पुढे बघा आपण महत्वाचं सगळं काही बघत आहोत. ओके, महत्वाचे महत्वाचे. नंतर बघा साईजमधली कागदपत्रे अपलोड झाली की मग सेव्ह आणि नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचं आणि मग भरलेला अर्ज तुमचा प्रिव्ह्यू येतो, म्हणजे सगळं माहिती तुमची सरळ व्यवस्थित येणार आहे. आणि मग बघा त्याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर मॉडिफाय बटनावरती क्लिक करायचं. तुम्हाला वाटलं काहीतरी चुकले डेट ऑफ बर्थ वगैरे, परत मागे जाऊन तुम्ही ती भरू शकता, मॉडिफाय बटनावर क्लिक करा. आणि जर तुम्हाला वाटलं बरोबर आहे तर मग शेवटी बघा खाली एक डिक्लेरेशन दिलेलं आहे, डिक्लेरेशनची माहिती वाचा, नंतर सबमिट बटनावरती क्लिक करा. आणि महत्त्वाचं बघा पुन्हा तुम्हाला एकदा विचारलं जाईल की बाबा तुमचा अर्ज सबमिट करण्यासाठी तयार आहात का, जर तयार असाल तर ओके बटनावरती क्लिक करा आणि आपला अर्ज सबमिट करा. आणि एकदा तुम्ही सबमिट केलेला अर्ज किंवा तुम्हाला अर्जित कोणताही बदल दुरुस्ती करणार नाही. एकदा अर्ज भरला रे भरला तर परत त्याला दुरुस्ती करता येणार नाहीये. नंतर बघा अर्ज प्रिंट करून घ्यावा आणि आपल्याकडे जतन करून ठेवा, म्हणजे व्यवस्थित तुमच्या फाईलमध्ये ठेवावा. उमेदवाराने कागदपत्र तपासणीच्या वेळेस सदर अर्ज आणि मूळ कागदपत्रासोबत सादर करावा लागेल. तुमचं सिलेक्शन होईल, संस्था निवडली जाईल, प्रशिक्षणाला निवड होईल, तिथे तुम्हाला अर्ज आणि डॉक्युमेंट सगळे तिथे जमा करावे लागणार आहेत. ओके, आता पुढचं बघा आणखी काय महत्वाचं, स्पर्धा परीक्षेच्या पूर्वप्रशिक्षणाच्या इतर कोणताही लाभ घेतलेला असेल तर अप्लाय फॉर न्यू स्कीम वर जाऊन उमेदवाराने प्रत्येक योजनेसाठी वेगवेगळा अर्ज करावा. ओके, आता बघा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षणाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेण्यासाठी हा तर अर्ज भरलाय, पण यासोबतच तुम्हाला इतर कुठल्या योजनेचा म्हणजे पोलीस भरती भरलाय, जर तुम्हाला SSC भरायचं असेल, MPSC भरायचं असेल तर त्यावेळेला अप्लाय फॉर न्यू स्कीमवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. नंतर बघा महत्वाचं काय, तर प्रथम योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरताना तुम्हाला काय करायचं आहे, परीक्षा केंद्र निवडायचे आहेत. आता एक्झाम सिटी प्रेफरन्स, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता ते एक्झाम सिटी प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे आहेत. ओके, जवळपास 5 एक प्रेफरन्स आहेत, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहतात त्या जिल्ह्याचा तसेच तुमच्या आसपासच्या जिल्ह्याचा तुम्ही प्रेफरन्स तुम्ही टाकू शकता. ओके, चला पुढे बघा काय, तर पासपोर्ट फोटो आणि स्वाक्षरी CET परीक्षेत बसण्यापूर्वी तपासले जाईल. ओके, म्हणजे तुम्ही अपलोड करताना जी स्वाक्षरी आहे, सही आहे, तुमचा फोटो आहे, सेम असला पाहिजे. ओके, सगळ्या पूर्ण पडताळणीच्या प्रक्रियेमध्ये. आता पुढे बघा, संघ लोकसेवा आयोग UPSC नागरी सेवा परीक्षेचा असेल तर तुम्हाला त्यासाठी सेंटर काय असणार आहे, दिल्ली परीक्षा केंद्र उपलब्ध असणार आहे. आणि इतर परीक्षा ज्या आहेत MPSC police भरती, त्यासाठी आपलं महाराष्ट्र असणार आहे, महाराष्ट्रातले जिल्हे. चला पुढे बघा, छायाचित्र कसं असावं, फोटो कसा असावा बघा, तर रंगीत कलर फोटो अपलोड करायचा आहे. ओके, ब्लॅक अँड व्हाईट नाही जमणार. ओके, नंतर बघा, हलक्या रंगाचं शक्यतो पांढऱ्या पार्श्वभूमीवर काढलेले चित्र. पांढऱ्या पार्श्वभूमी म्हणजे काय, तर व्हाईट बॅकग्राऊंड, तुमचं फोटो काढताना बॅकग्राऊंड जो आहे तो व्हाईट बॅकग्राऊंड असणं आवश्यक आहे. परत बघा, फोटोमध्ये रेड I नसेल, रेड I नसेल हे क्लिक म्हणजे एकदा चेक करा. ओके, चष्मा घालत असाल तर त्याच्यामध्ये कुठलंही प्रतिबिंब दिसत असेल असं नाही. परत बघा, गडद चष्मा म्हणजे डार्क कलरचा, बरेच जणांचा डार्क असतो बघा, एकदम पूर्ण ब्लॅक, आपण जो गाडीवर वापरतो ना तो, तर तो चष्मा घालून फोटो काढायचा नाहीये. दुसरं बघा, कोणत्याही वस्तू किंवा कपड्याने तुमचा चेहरा झाकलेला नाही. आता मुलीचं असतं स्कार्फ घालून फोटो काढतात, तर स्कार्फ घालून फोटो वगैरे नाही काढायचा आहे. ओके, चला पुढे बघा, अर्जामध्ये फोटोच्या ठिकाणी फोटो अपलोड न केल्यास परीक्षेसाठी प्रवेश नकारला जाईल. ओके, फोटोची साईज किती, 50 ते 100 KB size. चला आता पुढे जाऊया, स्वाक्षरी प्रतिमा. आता बघा, साईन काढायची तुम्हाला, साईन कशी असणार आहे, तर पांढऱ्या कागदावर निळ्या शाईच्या बॉलपेनने, पांढऱ्या कागदावर निळ्या शाईच्या बॉलपेनने सही करायची, इतर कोणत्याही शाईचा सही करण्यासाठी वापर करायचा नाहीये. कोणची शाई, तर निळ्या शाईच्या बॉलपेनने सही करायची. ओके, स्वाक्षरी अर्जदाराने केलेली असावी. ओके, मग बघा, परीक्षेच्या वेळी स्वाक्षरी उपस्थिती पत्रकावर, हॉल तिकीटवर दोन्हीची काय करणार न जुळली, समजा तुम्ही फॉर्म भरलाय, सही जळली नाही, परीक्षेला तुमची मॅच झाली नाही किंवा अर्ज मान्य झाल्यानंतर सही मॅच झाली नाही, तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. ओके, सही किती, तर 80 KBच्या आतमध्ये असणं आवश्यक आहे. आता पुढे बघा, ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्याचं प्रिंट आउट काढून घ्या. तुम्ही त्यांचं नाव, प्रवर्ग, जन्मतारीख, पत्ता, मोबाईल क्रमांक नमूद केलेला आहे, तेच अंतिम मानले जातील. ओके, सबमिट केल्यानंतर त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही, म्हणून व्यवस्थित फॉर्म भरताना बघा. ओके, सजगतेने एकदम फॉर्म भरायचा. ओके, चुकीची किंवा अर्धवट माहिती ठेवलीच तर त्याला ही जी संस्था आहे म्हणजे बार्टी, महाज्योती ही काही जबाबदार असणार नाहीये. ओके, इंटरनेटवर, वेबसाईटवर सर्व्हर जास्त भार असल्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. सर्वात महत्त्वाची अडचण काय असणार आहे तुम्हाला, तुमच्याकडे मागील 3 वर्षाचं उत्पन्न रेडी नसणार नाही, तर ई सेवा केंद्रावरती जा, तो तुम्हाला 3-1 दिवसामध्ये उत्पन्न सर्टिफिकेट तो काढून देईल. ओके, चला पुढे बघू आणखी आता महत्त्वाचं काय काय असणार आहे. बघा, लॉग इन ID, password व्यवस्थित ठेवा असं ते म्हणतायत. ओके, आणि जर पुन्हा महत्त्वाचं बघा, एकापेक्षा तुम्ही जास्त अर्ज भरले, म्हणजे MPSCचा भरलाय, पोलीस भरती भरलाय, SSC भरलाय, एकापेक्षा जास्त भरले आणि सगळ्यांच्या परीक्षा एकाच दिवशी आल्या तर तुमचा डिसाईड करायचं तुम्हाला बाबा कोणती तुम्हाला परीक्षा देणं महत्त्वाचं राहणार आहे. ओके, या परीक्षेच्या तारखा बिरखा काही बदलणार नाहीयेत. ओके, काही अडचण असेल मित्रांनो, बघा तांत्रिक अडचणीत काही अडचण असेल तर तुम्ही या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. हा ईमेल ID सुद्धा आहे, याचे सुद्धा कॉल करू शकता.
नंतर बघा, अतांत्रिक अडचण असेल तुम्हाला, ओके, तर या नंबरवरती कॉल करा, ईमेल ID सुद्धा आहे. आणि तसंच फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला म्हणलं आमच्या संबोधित स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र याच्यात नंबर तुम्हाला आपल्या याच्यावरती आहे, थंबनेलवरती आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. ओके, चला मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. आणि फॉर्म कसा ॲक्च्युअल भरायचा याचा सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा आपल्या स्पर्धा मित्र चॅनलवरती तुम्हाला मिळून जाईल. चला तर मित्रांनो, येथेच थांबूया. Thank you for watching this video.